चला तर मैत्रिणींनो, तर आता आपल्याला कटोरी ब्लाऊज कसा शिवायचा ते पाहायचं आहे. तर मी पाठीमागचा भाग तयार करून घेत आहे, म्हणजे ब्लाऊज जोडायला सोपं जाईल. तर आता पहा, मी टिप मारून अगोदरच घेतलेली आहे आणि पलटी मारून घेतलेला आहे दोन्ही साईडला सुद्धा. आता कंबरपट्टी लावायची नाही आहे ब्लाऊजला. तर तुम्ही पाहू शकता मी दाब टिप मारून घेते. तर ही पहा, दाब टिप मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला टक्स मारायचे आहे. तर टक्स मारण्याची सोपी पद्धत आहे ही. तर आपण शोल्डरला हफ करायचा आहे, म्हणजेच निम्म निम्म, आणि निम्म्यावर खून करायची आहे खाली कमरेपाशी. तिथून आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे, म्हणजे पाठीमागच्या टक्सचं. तर हे पहा, हे टक्स एकदम बरोबर येतो आणि हाफ हाफ इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर हे पहा तुम्ही, आणि तोच टक्स आपल्याला उतरून घ्यायचा आहे दुसऱ्या बाजूला, म्हणजे दोन्ही सेम डायरेक्शनमध्ये येतात आणि चुकत नाहीत आणि हे खूप छान टक्स बसतात ब्लाऊजला. तर हे पहा, मी टक्स मारून घेतलेला आहे आणि दुसरा पण टक्स मारून घेते. आणि पाठीमागच्या भागाची खूप जास्त काही माहिती दिलेली नाही आणि व्हिडिओ पण काढलेला नाही, म्हणलं नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकता येईल फक्त पाठीमागच्या भागाचा व्हिडिओ. आता आपलं हे कटोरी ब्लाऊजवर व्हिडिओ आहे, सो कटोरी ब्लाऊजच दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर आपला पाठीमागचा भाग तयार आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आले असाल, पहिल्या वेळेसच चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे पहा, आपल्याला कटोरी पाहायची आहे, मेन म्हणजे ज्याच्यावर व्हिडिओ बनवला आहे. तर आपल्याला कटोरी ठेवताना फॅब्रिकवर अस्तर आपल्याला सेम डायरेक्शनमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे वरचा गळा हुकलुकची पट्टी समोरासमोर आली पाहिजे जशी मी ठेवलेली आहे, का नाहीतर दोन्ही कटोऱ्या एका साईडच्याच होऊ शकतात. तर आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, गुढी वगैरे पडायला नाही पाहिजे, कपडा नीट व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. आणि नंतर आणखीन एकदा सांगते मी, गळा समोरासमोर ठेवायचा आहे, नंतरच अस्तर जोडून घ्यायचं आहे. असं नाही जोडलं तर दोन्ही कटोरी एक साईडची होऊ शकते आणि नंतर पुन्हा खोलायला लागेल. तर व्यवस्थित लक्ष देऊन पहा. आणि उरलेलं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच उरलेला कपडा अस्तर मापाबरोबरचा आहे, तर उरलेला कपडा एक्स्ट्रा आहे आपला, तो कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही कटोरीचा पण कट करून घेत आहे मी आणि व्हिडिओ क्लिप केलेली नाही आहे, म्हणजे कट वगैरे केलेला नाही आहे, एकदम व्यवस्थित व्हिडिओ टाकलेला आहे कटोरीचा. तर हे पहा, आणि जास्तीत जास्त मी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या आणखीन वेळ व्हिडिओ नाही जमत आहे, लेकिन प्रयत्न करते जो तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ बनवण्याचा. तर हे पहा, आपल्याला याच्यावर टक्स टाकायचा आहे आणि टक्स टाकताना सुद्धा आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे टक्सला, म्हणजे हुकच्या साईडला.
सॉरी लुक पट्टीच्या साईडला आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. आता लुक पट्टी म्हणजेच कुणी उजव्या साईडला लावतो, कुणी डाव्या साईडला लावतो, जसं तुमचं ब्लाऊज असेल तसं तुम्ही लावू शकता. आणि आपण टक्स उभा 2.5 इंच घेतलेला आहे, मी लिहिलेला आहे, लक्षात ठेवा. तर जसं तुमचं ब्लाऊजची हुक लुक पट्टी असेल तसं माप टाकू शकता. तर दोन्ही कटोरीचे टक्स वेगवेगळे असतात, म्हणजे वेगवेगळे टाकायचे असतात तरच कटोरी छान बसते. तर हे पहा, मी इकडल्या साईडला लुकपट्टी हुकपट्टी करणार आहे. तर तिथं मी 1.25 इंच टक्स टाकलेला आहे आणि जसं आपण पहिल्या कटोरीचं घेतलेलं 2.5 इंच टक्स, उभा टक्स 2.5 इंच, आडवा 1.25 इंच, तो 1.5 इंच घेतलेला, ह्यो आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे. तर हे पहा, आणि मस्त टक्स टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच टीच करून घ्यायचा आहे. तर नीट शिवून घ्या तुम्ही पण. तर हे पहा, मी टक्स टाकून घेतलेला आहेत कटोरीला दोन्ही पण. आता हे एके साईडचे टक्स नाही येत, नीट लक्ष देऊन पहा, व्यवस्थित एक साईडला ठेवलेले आहेत म्हणून एकच कटोरी वाटते, पण एकच कटोरी नाही आहे. हे पहा, खूप सुंदर आपली कटोरी तयार झालेली आहे. ही कटोरी दबत नाही किंवा झोल येत नाही, गुढी पडत नाही, एकदम व्यवस्थित कटोरी बसते. कुठं कट वगैरे कपडा जास्त मनानेच करू नका, नाहीतर ब्लाऊज वेगळं होऊ शकतं. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर आता आपल्याला शोल्डर पट्टी जोडून घ्यायची आहे, अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा. तर आपण जोडून घेऊया. हळूवारपणे आपल्याला कपडा सरकवायचा आहे. कपडा सिल्कमध्ये आहे तर घुडी पडायची शक्यता असते आणि साड्यावरचे ब्लाऊज तर खूपच सुळसुळीत येतात आणि त्याच्यामुळेच त्या ब्लाऊजला घुडी पडते. तर जोडून घेत आहेत आपण. आणि आणखीन एक साडीवरचं ब्लाऊज एकदम सुळसुळीत मी गमच्या साहाय्याने सुद्धा शिवते. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला आहे का सांगा मला, नाहीतर मी नंतर आणखीन एखादा व्हिडिओ बनवते. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लाऊजला अस्तर जोडून घ्यायची गरज नाही आपण जर गम यूज केला तर. आणि मेन पॉईंट म्हणजे ब्लाऊजला घुडी पडत नाही कसलीच, एकदम व्यवस्थित फिनिशिंग येते. तर हे पहा, आपण शोल्डर पट्टी जोडून घेतलेली आहे आणि शिल्लक कपडा कट करून घेतलेला आहे. तर आता दुसरं दाखवण्यासारखं एवढं काही नाही आहे, तर आपण हे तशाच प्रकारे जोडून घेतलेलं आहे आणि उरलेला कपडा कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला कटोरी जोडायची आहे आणि लक्षात ठेवा, कटोरीसुद्धा तशीच जोडायची आहे, शोल्डर पट्टी आमने सामने ठेवून, दोन्ही एकीकडचे व्हायला नको. तर तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला दोन्ही पण ब्लाऊजचा कपडाच आलेला आहे.
मग व्यवस्थित नाही लक्ष दिलं तर ते कमी जास्त होऊ शकतं किंवा दोन्ही बाजू एक साईड. तर आता आपल्याला कटोरी जोडून पाहायची आहे शोल्डर पट्टीला, तर हे व्यवस्थित आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर दुसरी गोष्ट म्हणजे ओढाओढ करायची नाही, आपल्याला एकदम व्यवस्थित हातवारे करतच कटोरी जोडून घ्यायची आहे, कारण जेणेकरून कटोरीचा कपडा वडला गेला तर कटोरी जास्त होते आणि हे कमी पडते. शोल्डर पट्टी वडली कटोरी पुन्हा नंतर कमी पडते, तर दोन्ही असं व्हायला नको म्हणून, आणि त्याची फिनिशिंगसुद्धा छान वाटत नाही, तर दोन्ही पण व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. म्हणजे कटोरी एकदम व्यवस्थित जोडली गेलेली आहे. तर आपण पाहूया, पहिल्या कटोरीला सांगितलं नव्हतं, जसं की आपण हे जोडून घेतलं, थोडासा कपडा एखाद्या कटोरीचा शिल्लक राहतो, तर त्याच्यात घाबरायची काहीच गरज नाही. पण लक्षात ठेवा, शिल्लक राहिलेला कपडा आपल्याला गळ्याच्या साईडला कट करायचा नाही, कटोरीचा राहू किंवा शोल्डर पट्टीचा, आपल्याला खालच्या साईडला म्हणजेच क्रॉस पट्टीच्या साईडला कट करायचा आहे. वरच्या साईडला कट केला तर गळ्याचा आकार रुंद होतो आणि गळा खाली उतरतो. तर हे पहा,
जा पाणी भरून पाणी भरून.
आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे.
मग कशी खायची?
एकदम व्यवस्थित जोडून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला अशाच प्रकारे आणखीन एक दाबटीप मारायची आहे. कोण कोण नवीन ब्लाऊज शिकत आहेत तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण का नवीन ब्लाऊज शिकणाऱ्या लेडीजला, मैत्रिणींना तर खूप जास्त प्रॉब्लेम येतात. बेसिक गोष्टी असतात छोट्या छोट्या, पण त्यांना माहीत नसल्यामुळे खूपच प्रॉब्लेम येतात. तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जितकं होईल तितकं प्रयत्न करून मी तुमचा प्रॉब्लेम सोडायचा नक्कीच प्रयत्न करेन. तर हे पहा, दोन्ही टोक एक साईडलाच घेऊन आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. अस्तर खालच्या साईडला आणि क्रॉसपट्टी वरच्या साईडला जोडून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर आपल्याला ही क्रॉसपट्टी आपण जोडून घेतलेली आहे. दुसऱ्याला पण तसंच करायचं आहे, म्हणजे क्रॉस भाग आपल्याला कटोरीच्या साईडला जोडायचा आहे. लक्षात ठेवा, क्रॉस भाग आपल्याला कटोरीच्या साईडला जोडायचा आहे. अस्तर हा अस्तरच्या साईडला आणि ब्लाऊज पीस हा ब्लाऊज पीसच्या साईडला जोडायचा आहे. आणि आपल्याला व्यवस्थित आतल्या साईडला कटोरीचा भाग सरकायला का नको म्हणून व्यवस्थित हाताने ठेवून आपल्याला तो जोडून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. तर आपल्याला आता पलटी मारून घ्यायची आहे. मुळातच म्हणजे क्रॉसपट्टी जोडण्याचे खूप छान 2-3 भाग आहेत, 2-3 टेक्निक आहेत वेगवेगळ्या. तरी मी बंद बाजू क्रॉसपट्टी जोडत आहे या कटोरी ब्लाऊजला. तर दुसरं पण भाग आहे, तो 2-3 पद्धती आहेत आणि मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करीन. तर आपल्याला ही दुसरी क्रॉसपट्टी पण तसेच बंद बाजू प्रमाणे जोडून घ्यायची आहे.
तर आपल्याला आता पलटी मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर आपण काढून घेतलेला आहे बंद बाजू टक्स टीप मारली तर त्याच्यातून. तर हे पहा खूप छान झालेलं आहे आणि एकदम व्यवस्थित ब्लाऊज दिसत आहे. त्या क्रॉसपट्टीला तुम्ही दाब टीप मारू शकता किंवा नाही मारायची तर गरज नाही आहे, तर मी मारणार नाही. तुम्हाला मारायचे असेल तर तुम्ही मारू शकता, मी नाही मारणार. तर आता आपण हुक लूक पट्टी लावून घेऊया. हे पहा मी लूक पट्टी लावून घेत आहे एकदम व्यवस्थित आणि खूप सुंदर आलेले आहे. अशी ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. हे पहा तुम्ही गळा पाहू शकता किती व्यवस्थित गळ्याचा मार्क आलेला आहे, म्हणजेच गळ्याचा आकार सुद्धा खूप छान आलेला आहे, एकदम गोल आकार, वडाताण नाही, खेचाखेची नाही. तर आता आपल्याला हुकपट्टी लावायची आहे. हुकपट्टी सुद्धा अशाच प्रकारे लावून घ्या. तर हे पहा खूप छान हुकपट्टी लावून त्यात येत आहे आणि हुकच्या साईडचा सुद्धा गळ्याचा आकार खूप छान आलेला आहे. हे पहा आपल्याला 0.75 इंच फोल्ड करून पुन्हा नंतर आणखीन एकदा फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे हुकपट्टीला. जास्त अलीकडल्या साईडला पट्टी येऊ देऊ नका, अशीच टिप मारा जेणेकरून आतला कपडा बाहेर यायला नको. तर हे पहा खूप छान पट्टी बसवली आहे, कटोरीसुद्धा खूप छान आहे आणि ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे खूप छान उठून वाटत आहे ब्लाऊज. हे पहा एकदम व्यवस्थित फिनिशिंगला. तर हे पहा आपल्या लावून झालेले आहेत आणि हाईटसुद्धा खूप छान घेतलेली आहे मी ब्लाऊजची. तर ब्लाऊजला पायपिंगसुद्धा मी मारलेली आहे, तीसुद्धा व्हिडिओमध्ये दाखवली असती तर खूप मोठा व्हिडिओ झालेला असता. स्पेशल पायपिंगचाच मी व्हिडिओ एखादा अपलोड करू शकते चॅनलवर. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर आपल्याला आता लूक म्हणजे हुक बसवण्यासाठी जागा करायची आहे लूक पट्टीला. आपल्याला हुकाचे घरं करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या खुणासुद्धा मी करून घेतलेल्या आहेत. हे पहा किती छान ब्लाऊज वाटत आहे आपलं.